नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विजय कोलतेला प्रत्येक गावात नकार घंटा. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व याच मतदारसंघातून पराभूत झालेले विजय कोलते यांनी पुत्र गौरवसाठी बेलसर माळशिरस गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी गावभेट दौरा आयोजित केला होता. निवडणूक लागली की मला वेळ मिळणार नाही असेही विजय कोलतेने कार्यकर्त्यांना सांगितले, परंतु प्रत्येक गावात विजय कोलतेला नकार घंटाच मिळाली. पारगावमधील एका तरुणाने मीच जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार आहे, मीच राष्ट्रवादीतर्फे उभा राहणार आहे असे ठणकावून सांगितले. विजय कोलते तू उभा राहू नकोस, माझ्या मुलाला पाठिंबा दे अशी विनंती केली, परंतु त्या तरुणाने स्पष्ट नकार देऊन गौरवनेच उभे न राहता मला पाठिंबा द्यावा असा तोडगा सुचवला. त्यामुळे विजय कोलते नाराज होऊन त्यांनी काढता पाय घेतला. निवडणूक आली की आमची आठवण येते, आमच्या आंदोलनाच्या वेळेस तुम्ही कुठे गेला होता, कुठे झोपला होता, असाही संतप्त सवाल पारगावमधील तरुणांनी विजय कोलतेस केला. विजय कोलते त्यावेळेस निरुत्तर झाले. विधानसभा तुम्हाला, जिल्हा परिषद तुम्हाला, मार्केट कमिटी तुम्हाला, PDCC bank तुम्हाला, खरेदी विक्री संघ तुम्हाला, आम्ही काय आयुष्यभर सतरंजाच उचलायच्या का, अशा प्रकारचे संतप्त सवाल प्रत्येक गावच्या तरुणांनी विजय कोलतेस विचारल्यामुळे विजय कोलते निरुत्तर झाला आहे. त्यामुळे विजय कोलतेची चिडचिड वाढली असून त्याने काही तरुणांना दमदाटी करून उभे राहून अशा प्रकारची दमदाटी केल्याचे काही तरुणांनी पुरंदर न्यूजवर सांगितले. अशा प्रकारची नामुष्कीची वेळ विजय कोलतेवर आली असून प्रत्येक गावातून खाली मान घालून परत जावे लागलेले आहे. धन्यवाद.